संभव की सीमा जानने का केवल एक ही तरीका है, असंभव के आगे निकल जाना. होय मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या स्क्रीनवर आपण जे वाडी बघताय तर ही आहे एक छोटीशी वाडी, वाटद नावाचं गाव. त्या वाटद नावातील एक छोटीशी वाडी आणि या छोट्याशा वाडीतील एका साधारण शेतकऱ्याच्या कुटुंबाची ही परिस्थिती आहे मित्रांनो. आणि एका शेतकऱ्याच्या कुटुंबातील एका छोट्या मुलीने रचला मोठा इतिहास, संपूर्ण राज्यभर केले नाव. अगदी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालेले शिक्षण झालेली ही जी मुलगी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे तर या मुलीचे संपूर्ण राज्यभर चर्चा आहे. तर कशा संदर्भात, यासाठीच आपण थेट पोहोचलो आहे तिच्या घरी आणि आपण घेतलेले आहे तिच्या पालकासहित कुटुंबासहित तिची मुलाखत. मित्रांनो, खास करून या मुलीने राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये हिची निवड झालेली आहे. हिचं नाव आहे संचिता वरवटकर. हिची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे आणि खास करून हिच्या निवडीबद्दल हिच्या गावासहित तालुका जिल्ह्यात संपूर्ण चर्चा आहे आणि हिने काय कामगिरी केली तर ते आपण थेट मुलाखतीच्या माध्यमातून बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा. एक शेतकऱ्याची मुलगी आहे, बघाच.
नमस्कार मित्रांनो, खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष हा महत्वाचा भाग आहे. कुठलंही यश हे संघर्षाशिवाय आतापर्यंत कोणाला कधीच मिळालेलं नाही. संघर्षाच्या बाबतीत विचार जर केला तर संघर्ष माणसाला रडवतो, संघर्ष माणसाला सातत्याने सातत्याने संघर्ष माणसाला घडवतो आणि त्याच घडवण्यातून बनतो तो खरा योद्धा आणि तोच योद्धा पुढे चालून यशस्वी होतो. आपण समाजामध्ये बघतोय की मुलीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तर तो फार न्यूनगंडाची भावना मुलीच्या बद्दल आहे की मुलगा असला तर बरं आहे असं त्या ठिकाणी विचार होतो, परंतु मुलगी सुद्धा तुमच्या घराचं नाव खूप मोठं करू शकते. याचं उदाहरण म्हणजे मी आज ज्या ठिकाणी आलेलो आहे तर ते ठिकाण म्हणजे रायवाडी. रायवाडीमध्ये सुद्धा गावाचं नाव काय म्हटले?
वाटत.
वाटत. वाटत गावामध्ये या ठिकाणी आलेलो आहे आणि या वाटत गावामध्ये या वाडीमध्ये यांच्या घरामध्ये मी आलेलो आहे. आणि ज्या मुलीचं नाव सांगतो मी तुम्हाला की संचिता विनोद वरवटकर या मुलीचं राज्यस्तरीय पर्यंत नाव गेलेलं आहे. नेमकं कशात गेलं, काय केलं, संपूर्ण त्या ठिकाणी आपण काय करूया, हिच्या मुलाखत घेऊया आणि हिच्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण चर्चा करूया. तुम्हाला नक्कीच आवडेल हिची मुलाखत. मित्रांनो, हिच्याबद्दल थोडक्यात पार्श्वभूमी जर सांगितली तर जवळपास शाळेपासून 2-3 किलोमीटर या ठिकाणी पायी प्रवास आणि विशेषतः गरीब परिस्थिती आणि त्यातली त्यात जिल्हा परिषद शाळेमध्ये हिचं प्राथमिक शिक्षण आणि आता 5वी पासून पुढे हिचं हायस्कूल शाळेमध्ये शिक्षण आहे. आपण हिलाच त्या ठिकाणी सर्व काही प्रश्न विचारू. हिचं यश तुम्हाला सांगतो की हिला खेळा प्रकारामध्ये धावण्याचा जो प्रकार आहे या धावण्याच्या प्रकारामध्ये आवड आहे आणि त्याच्यामध्येच ही आतापर्यंत बालपणापासूनच शाळेतून अव्वल आलेली आहे, बेटातून अव्वल, तालुक्यातून अव्वल, एवढंच नव्हे तर जिल्ह्यातून अव्वल आणि आणि आत्ताच झालेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील डेरवण या ठिकाणी झालेल्या क्रीडा प्रकारामध्ये धावण्याच्या शर्यतीमध्ये ही त्या ठिकाणी राज्यस्तरीयची निवड झाली आणि हिचा प्रथम क्रमांक धावण्याच्या शर्यतीमध्ये आलेला आहे. त्यामध्ये विशेषतः 60 मीटरच्या शर्यतीमध्ये हिचा पहिला क्रमांक आणि 300 मीटरच्या शर्यतीमध्ये हिचा तिसरा क्रमांक आलेला आहे. आणि याच्यामध्ये विशेषतः याचं जे 60 मीटर जे आहे तर 9.37 सेकंदामध्ये यानं ते पूर्ण केलेलं आहे. आणि 300 मीटर जो वेळ आहे 300 मीटर साठी हिनं फक्त 55 सेकंदात 300 मीटर या ठिकाणी धावलेली आहे. हिची राज्यस्तरासाठी निवड झालेली आहे. तर सगळ्यात अगोदर तुझं पूर्ण नाव सांग.
संचिता विनोद वरवटकर.
बर, तुझ्या शाळेचं नाव? Khandala high school.
Shrimati Parvati Shankar Bapat high school कनिष्ठ महाविद्यालय.
अच्छा, बर. या ठिकाणी खंडाळा येथे हायस्कूल आहे. आणि तुझी प्राथमिक जी शाळा होती ती शाळेचं नाव काय?
जीप शाळा वाटद रायवाडी.
बर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटद रायवाडी हिची प्राथमिक शाळा होती. बर, सगळ्यात अगोदर तर तुझं खूप खूप अभिनंदन. ज्यावेळेस तू स्पर्धेला गेली आणि स्पर्धेला गेल्यानंतर तुला असं वाटलं होतं की तुझा नंबर येऊ शकतो, काय वाटतंय?
खूप छान वाटतं.
खूप छान वाटतंय. बर, तुला स्वतःबद्दल विश्वास होता का तुझा नंबर येऊ शकतो?
हो.
अच्छा, बर. हा जो विश्वास आहे निश्चितच सरावाशिवाय नाही, तर निश्चितच तू अगोदर कशा पद्धतीने तयारी केली होती या स्पर्धेमध्ये जाण्यासाठी?
सकाळी रोज 5 वाजता उठून ग्राउंडवर जायचं.
अरे बापरे, म्हणजे सकाळी पहाटे 5 वाजता उठते आणि ग्राउंडवर जाते. विशेष म्हणजे खरंच एक म्हणजे कौतुकास्पद बाब आहे. एवढ्या कमी वयामध्ये ही या ठिकाणी सकाळी पहाटे 5 ला उठून ग्राउंडवर जाते. बर, तुझे ग्राउंडवर तयारी कोण करून घेते?
बाबा.
बाबा करून घेतात. अच्छा, बाब म्हणजे जे वडील आपल्या सोबत आहे आणि हे स्वतः या ठिकाणी तिची तयारी करून घेतात, त्यांची पण आपण मुलाखत घेऊ. पण मला सांग की आता तुझी धावण्याच्या शर्यतीमध्ये जिल्ह्यापर्यंत तुझी निवड झाली, आता तू राज्यस्तरापर्यंत गेली आहे, इथून पुढे कधी स्पर्धा आहे काही कळालं का तुला?
नाही.
नाही का? बर, ठीक आहे. राज्यस्तरीयमध्ये या ठिकाणी जी निवड झाली आहे आणि हिला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा पण आपल्याकडून आहे. बर, खरंच म्हणजे आपण म्हणतो ना की मुली काही कमी नसतात, याचं उदाहरण म्हणजे ही मुलगी आहे. तिची बहीण सुद्धा या ठिकाणी आहे पहा छोटी, तर ती सुद्धा म्हणजे क्रीडा प्रकारामध्ये खरंच उत्तम आहे आणि तिचं सुद्धा तिच्या शाळेमध्ये चांगलं नाव आहे आणि गावामध्ये सुद्धा तिचं नाव आहे. तर ज्यावेळेस गावाला सुद्धा कळालं की आमच्या गावातील मुलगी ही जिल्ह्यात प्रथम आलेली आहे, तर निश्चितच तुझं अभिनंदन केलेलं असेल, गावाकडून कौतुक झालं?
हो.
अच्छा, निश्चितच अभिनंदन केलं. आणि हे बघा, तुम्हाला सांगतो, हिच्या गळ्यामध्ये अनेक प्रकारचे मेडल्स आहेत आणि अशा अनेक प्रकारच्या ट्रॉफ्या बालपणापासून हिला मिळत गेलेल्या आहे. तर हे खरंच म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की प्रयत्न जर केला ना तर सर्व काही शक्य आहे. बाळा, तुझं स्वप्न काय, तुला काय बनायचं आयुष्यामध्ये?
महाराष्ट्र
महाराष्ट्र पोलीस हिला बनायचंय आणि निश्चितच ही महाराष्ट्र पोलीस बनेल याची खात्री मला नक्कीच आहे. बर, आता या महाराष्ट्र पोलीस तू तर बनशीलच, परंतु जे धावण्याची जी शर्यत आहे किंवा धावण्याची जे प्रकारामध्ये आहे तर याच्यामध्ये तू विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे. याच्यात तुला काय स्वप्न आहे की कुठपर्यंतच्या स्पर्धेमध्ये तुला धावायला आवडेल, तिथं नंबर मिळवायला आवडेल?
ऑलिम्पिक.
ऑलिम्पिक. तिला ऑलिम्पिकमध्ये जाऊन त्या ठिकाणी धावण्यामध्ये आपलं नाव करण्याची हिची इच्छा आहे आणि महाराष्ट्र पोलीस बनण्याची सुद्धा हिची इच्छा आहे. बाळा, तुला खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आहे. तिचे वडील माझ्यासोबत आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. विनोद सदाशिव वरवटकर.
बर, अच्छा, बर. तुमच्या मुलींना खरंच खूप मोठं कौतुकास्पद कार्य केलेलं आहे. आणि विशेषतः आपला ग्रामीण भाग आणि आपण एक शेतकरी वर्ग आणि शेतकरी वर्गाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं काम चालून हिची तयारी पण करून घेता. एकदा हिच्या यशाबद्दल काय बोलाल?
हिची खरी सुरुवात झाली दुसरीत असताना, म्हणजे सागवेकर सरांनी हिचे रनिंगचे स्किल ओळखले आणि ज्या लहान गट आहे त्याच्यामध्ये दुसरीतली मुलगी कशी टाकायची, ॲक्च्युली तिसरी ते पाचवीपर्यंत असा काहीतरी गट असतो, पण म्हटलं मी सरांना म्हटलं की सर दुसरीतली मुलगी आहे, तुम्ही टाका बिनधास्त.
अच्छा.
सरांनी टाकल्याने त्या पहिल्या स्पर्धेत तिने 3 नंबर मिळवला.
अच्छा.
आणि दुसऱ्या वर्षापासून तिची प्रॅक्टिस घेऊन म्हणजे केंद्रापासून बीटपासून अगदी तालुक्यापर्यंत पोचली. तालुक्याला लकीली नंबर नाही आला. पुन्हा तिसरं वर्ष आलं, तिसऱ्या वर्षी पण केंद्रात प्रथम, बीटमध्ये प्रथम, तालुक्यात प्रथम, अगदी जिल्ह्यापर्यंत गेली.
हा.
अशा प्रकारे तिचा म्हणतात प्रगतीचा ग्राफ वरती वरती चढत गेला. त्याच्यानंतर मी ओळखलं की हिच्यात हुनर आहे, त्याला अप्रोच करणं आपलं कर्तव्य आहे किंवा आपला भाग आहे तो. म्हणून मी मग त्याची सकाळी उठून लवकर प्रॅक्टिस घ्यायला सुरुवात केली.
बरोबर.
म्हटलं आपण केल्याशिवाय ते करणार नाही.
बिलकुल बिलकुल.
सो मी तेवढी मेहनत घेतली आणि आता आपल्याला त्याचं फळ दिसतंय थोडंफार.
निश्चितच.
अजून मेहनत घेणं चालूच आहे, अजून भेटेल फळ.
<laughs> निश्चितच आपण बघतोय की खरंच म्हणजे आईवडिलांनी सुद्धा मेहनत घेतली तर निश्चितच आपले मुलं हे आपलं जे कौशल्य आहे तर त्या कौशल्याचं यशामध्ये रूपांतरण नक्कीच करतात. आणि त्यांनी सांगितल्या पद्धतीने की त्यांच्या प्राथमिक शाळेतील जे रायवाडी शाळेतील जे शिक्षक आहे, मुख्याध्यापक सागवेकर सर यांचं नाव घेतलं त्यांनी की त्यांनी तिचं कौशल्य ओळखलं होतं. खरं तर मुलामध्ये गुणांची पारख पण ओळखता आली पाहिजे आणि बरेचसे जण भरपूर काही करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांच्यामध्ये काय दडलेलं आहे याच्यावर त्यांनी जर काम केलं तर ते यशस्वी होतात.
हो.
हिच्यामध्ये ते स्किल आहे ते त्यांनी पण ओळखलं आणि आई वडील हे आपल्या सोबत आहे बघा, तिचे बाबा आहे हे स्वतः तिची मेहनत सुद्धा करून घेतात. जसं की सागवेकर सर आहे, सागवेकर सर सहित अजून कोणकोणते शिक्षक आहे की ज्याचे या पाठीमागे, हिच्या यशा पाठीमागे तुम्हाला असं वाटतं की कुठेतरी काहीतरी वाटा आहे?
सागवेकर सरांसमवेत त्यांचे सहाय्यक शिक्षक म्हणून pratikmane sir आहेत आणि आता नवीन रुजू झालेला महामाया सुर्वे मॅडम या पण आहेत. आणि तिला वेळोवेळी प्रोत्साहन देणारे आमची संपूर्ण शाळा व्यवस्थापन समिती, आजी माजी सदस्य, अध्यक्ष वगैरे सर्व, आणि त्याचबरोबर पार्वती शंकर बापट महाविद्यालय आणि स्कूल खंडाळा याचे sport teacher doctor Rajesh Jadhav sir. म्हणजे ती पाचवीतली मुलगी आहे. ॲक्च्युली पाचवीतल्या मुलीला त्या स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये सहभागी होण्यासाठी अलाव नाही मीन्स एज नाही भरत, पण सरांनी हिचं स्किल बघितलं होतं. जेव्हा इंग्लिश मिडियमची मॅरेथॉन स्पर्धा झाली तेव्हा ह्या दोन्ही मुलींनी एक न एक नंबर काढला होता. मोठीने पण काढला, बारकीने पण काढला. त्यानंतर मग सरांनी मागाहून कॉल करून बोलवलं हिला की तू ट्रेनिंगसाठी ये, तुझा गट बसत नाही आहे तरी पण ये. आणि आता ती 14 वर्षाच्या गटात खेळली तरी पण ती नंबर मारून येते.
बिलकुल. वा वा वा, निश्चितच.
त्याच्यामध्ये बोरकर मॅडम पण आहेत स्पोर्ट टीचर, ते दोन टीचर आहेत, जाधव सर आणि बोरकर मॅडम, त्यांचं पण विशेष योगदान आहे, कारण पावसाळी सीझनमध्ये त्यांनी त्या ट्रेनिंगवर जास्त भर दिला.
हा हा, बिलकुल बिलकुल. या पंचक्रोशीमध्ये डॉक्टर राजेश जाधव सर, त्याचबरोबर बोरकर मॅडम क्रीडा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांकडून चांगलीच तयारी करून घेतात हे यांच्या बोलण्यातून आपल्याला कळलेलं आहे. तर तिचं स्वप्न जे आहे तर महाराष्ट्र पोलीस होण्याचं आहे आणि विशेषतः ऑलिम्पिकमध्ये आपलं नाव तिला एक करायचं आहे, असं तिचं स्वप्न आहे. तुमची छोटी मुलगी पण त्याच पद्धतीची हुशार आहे आणि त्याच पद्धतीने तिच्याकडे पण कौशल्य आहे. तर तुम्हाला 3 मुली आहे, बरोबर?
हो.
मुलगा नाही, पण तुम्हाला कधी असं वाटलं की का मुलाची खंत म्हणजे उणीव आहे आणि यांनी ती भरून काढली, काय वाटतं याच्यावर?
नाही, ॲक्च्युली असं कधी वाटलंच नाही. आता यांच्यावर मी जेवढं वेळ आणि टाईम माझा इन्व्हेस्ट करतोय आणि त्यातून मला काही रिटर्न्स मिळत आहे, त्याच्यातून असं वाटतच नाही की आपल्याला एखादा मुलगा असावा, कारण त्या मुलगा असण्याची उणीवच ही लोक भरून काढतायत. त्यांचं नाव मोठं होतं आहे, त्याच्यावर आपलंही नाव आपोआप मोठं होतं आहे. त्याच्यामुळे मुलगा नाव मोठं करेल वगैरे याचं काही मला तेवढं हे वाटत नाही.
बिलकुल बिलकुल, निश्चितच. म्हणजे बघा, काही जणांना असतो बघा की आपल्याला एकतरी मुलगा वंशाचा दिवा पाहिजे, परंतु मुलगी सुद्धा आपल्या कर्तबगारीना त्या ठिकाणी वंशाचा दिवा चांगल्या पद्धतीने होऊ शकते, हे या याचं उदाहरण आपण या समोर तुमच्या समोर मांडलेलं आहे. बरं, हिचं जे स्वप्न आहे महाराष्ट्र पोलीस होण्याचं आणि ऑलिम्पिकमध्ये नाव कमावण्याचं, तर या स्वप्नपूर्तीसाठी एक वडील म्हणून काय काय कर्तव्य करण्याची तुमची, म्हणजे पुढे चालून काय काय जबाबदारी तुम्ही पार पाडण्याची इच्छा तुमची आहे, काय बोलाल याच्यावर?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रेनिंग. म्हणजे माझ्या परीने मी ट्रेनिंग देतोच आहे, त्याच्यावर स्पोर्ट टीचर जे आहेत ते पण ट्रेनिंग देत आहेत. ट्रेनिंगवर जास्त भर देणार, त्याच्यानंतर तिच्या फिटनेसवरती जास्त भर देणार. आता स्पोर्ट्समध्ये स्टडी आणि स्पोर्ट्स हे सायमल्टेनियसली व्हायला पाहिजे, पण पारडं इकडे तिकडे होईल त्याचं आम्ही मॅनेज करू. आणि तिला ज्या ज्या इच्छा आहेत, म्हणजे ज्या ज्या स्तरावरती तिला खेळायचं आहे त्याच्यासाठी आम्ही स्वतःहून तिला अप्रोच करणार की बिंदास खेळ, बाकीचं मागचा विचार करायचा नाही, फक्त मैदानावर कसं खेळायचं एवढाच विचार करायचा.
निश्चितच, निश्चितच. आणि असे जर वडील असेल, असे आई वगैरे असेल, अशी परिस्थिती घरातली असेल की मुलांना खरं तर त्यांच्यामध्ये जे कौशल्य आहे तर त्या कौशल्याला वाव देण्यासाठी जे पूरक वातावरण जर घरातून जर मिळालं तर 100% मुलं हे करतात. आणि आतापर्यंतचा इतिहास आहे, ग्रामीण भागामध्ये एकदम साधारण परिस्थितीमध्ये जन्म घेतलेले मुलं मुलीच हे काहीतरी नाव करतात, कारण त्यांना त्या संघर्षाची जाणीव असते. शून्यातून विश्व तेच निर्माण करतात. तर निश्चितच ही जी मुलगी आहे संचिता, तर ही शून्यातून विश्व निर्माण करेल. तिला महाराष्ट्र पोलीस व्हायचंय, तिचं स्वप्न पूर्ण हो. तिला ऑलिम्पिकमध्ये पण नाव त्या ठिकाणी करायचंय, ते सुद्धा तिचं स्वप्न पूर्ण हो. आणि अशाच पद्धतीचा योग माझा सुद्धा पुढच्या वेळेस येऊ की याच पद्धतीनं पुढील यश मिळवल्यानंतर हिची मुलाखत, हिच्या वडिलाची मुलाखत, या ठिकाणी कुटुंबाची मुलाखत आपण घेऊया. मित्रांनो, कशी वाटली मुलाखत? जाताना या आपल्या मुलाखतीसाठी नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हिच्यासाठी शुभेच्छा द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.